जय जिजाऊ सर्वांना. सर्वांना प्रथमतः आज छत्रपती शिवरायांचा 395वा जन्मोत्सव अख्ख्या पूर्ण जगभर साजरा होत आहे. त्याचप्रमाणे नांदेडमध्ये या मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून नावमोठा मैदान इथे अतिशय उत्साहात साजरा पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मान्य अशोकरावजी चव्हाण साहेब, उद्घाटक म्हणून प्रताप पाटील चिखलीकर, प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्र चव्हाण, मान्य आमदार कल्याणकर साहेब, सर्व माजी आमदार हेमंत हंबर्डे साहेब, अनेक मान्यवर खासदार सर्व उपस्थित होते. त्यांच्या याच्यामध्ये अतिशय व्याख्यानाचा कार्यक्रम झाला. व्याख्याते म्हणून माननीय नामदार चित्रलेखाचे माजी कार्यकारी संपादक ज्ञानेश महाराव यांचं अतिशय उत्कृष्ट असं व्याख्यान इथं झालं. व्याख्यान संपल्यानंतर आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून भजनी मंडळ रॅलीला सुरुवात केली. भजनी मंडळ त्यामध्ये सहाय्य केलं. घोड्यावर जिजाऊ शिवराय आणि अतिशय उत्कर्ष असे देखावे निर्माण तयार केलेले आहेत. यामध्ये राष्ट्र जिजाऊ मुलींचा संघ याच्यामध्ये सामील आहे शाळेतले. अशा वेगवेगळ्या उपक्रमातून हे केलेलं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे काही आपले महामानव आहेत, जे अशोक असेल, अशोकाच्या लग्नापासून विवाह सोहळ्याची जे काही माहिती आहेत आपल्या देखाव्या बॅनरच्या माध्यमातून ती सर्व माहिती, जे महादेव असेल, महादेव पार्वती, शिव, जे काही महापुरुष आहेत आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचे सर्वांचे जे काही विवाह संबंधाने त्यांनी जे काही कार्य केले, थोडक्यात त्याचा जे काही बॅनरच्या माध्यमातून देखावे मी निर्माण केले या रॅलीमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहेत.